स्वातंत्र्य दिन निबंध अगदी सोप्या भाषेत. 15 ऑगस्ट 1947 हा भारतीयांच्या जीवनातील अत्यंत गौरवशाली आणि ऐतिहासिक क्षण आहे. या दिवशी भारताने शेकडो वर्षाच्या ब्रिटिशांच्या गुलामीतून मुक्ती मिळवली. हा दिवस फक्त एक तारीखच नाही, तर एका नव्या युगाची सुरुवात, एका स्वप्नाची पूर्तता आणि देशाच्या गौरवाचा साक्षीदार आहे. भारतातील स्वातंत्र्य संग्राम अनेक महात्म्यांच्या त्यागाने भरलेला आहे. महात्मा गांधींनी सुरू केलेली अहिंसेची चळवळ, सत्याग्रह आणि असहकार आंदोलने यांमुळे भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात नवा जोम आला. त्याचबरोबर नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद फौज स्थापन करून ब्रिटिश सत्तेला जबर धक्का दिला. भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांसारख्या क्रांतिकारकांनी आपल्या प्राणांची आहुती देऊन देशवासियांना स्वातंत्र्याची किंमत शिकवली. पंडित नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांसारख्या नेत्यांनी भारतीय स्वातंत्र्याच्या वाटचालीत महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. स्वातंत्र्य मिळवणे हे जितके कठीण होते, तितकेच ते टिकवणेही महत्त्वाचे आहे. स्वातंत्र्याच्या या 77 वर्षात भारताने अनेक क्षेत्रांत प्रगती केली, पण आपल्याला अजूनही खूप पुढे जायचे आहे. या दिवशी आपण आपल्या जबाबदाऱ्यांची आठवण ठेवून देशाच्या एकतेसाठी आणि उन्नतीसाठी कार्य करण्याची शपथ घ्यायला हवी. स्वातंत्र्य दिन हा फक्त एक सण नाही, तर आपल्या राष्ट्रभक्तीचा, आपल्या एकतेचा आणि आपल्या संकल्पांचा साक्षीदार आहे. या दिवशी भारताच्या प्रत्येक कोपऱ्यात आपल्या राष्ट्रध्वजाच्या तिरंग्याखाली उभा राहून प्रत्येक भारतीय गर्वाने उभा राहतो. लाल किल्ल्यावरून पंतप्रधानांचे ध्वजारोहण आणि त्यांचे देशाला उद्देशून केलेले भाषण हे आपल्या राष्ट्राच्या प्रगतीचा लेखाजोखा मांडत असते. आपल्याला आपल्या देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकजूट राहणे आवश्यक आहे. जात, धर्म, प्रांत यांपलीकडे जाऊन आपण एक भारतीय म्हणून विचार केला पाहिजे. आपल्या पूर्वजांचे दिलेले बलिदान फक्त स्वातंत्र्यासाठी नव्हते, तर आपल्या देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी होते. आजच्या युगातील तरुणाईने देशाच्या प्रगतीसाठी आणि सन्मानासाठी कार्य केले पाहिजे.
सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तान हमारा या ओळी आपल्याला आपल्या मातृभूमीच्या प्रेमाचा आणि अभिमानाचा प्रत्यय देतात. चला, आजच्या स्वातंत्र्यदिनी आपण आपल्या भारत मातेच्या सेवेसाठी, तिच्या उन्नतीसाठी आणि तिच्या सन्मानासाठी एकजूट होऊ. जय हिंद, वंदे मातरम.